करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
काय सांगाल, इंडिया आघाडीच्या वतीनं इथं
हा मोर्चा आहे तो सर्वपक्षीय मोर्चा या ठिकाणी आणि जिथं जिथं शेतकऱ्यांना या शक्तिपीठचा त्रास होतो, नुकसान होतं, त्या त्या भागातले शेतकरी या ठिकाणी प्रामुख्याने आलेत आणि येत असताना पक्षाचा आणि बाकीचा हा संबंध नाही आहे. ज्यांचं नुकसान होतं आहे त्या हिशोबानं आम्ही या ठिकाणी इचलकरंजी विधानसभा मतदारसंघामध्ये आणि प्रामुख्याने हातकणंगले आमच्या जुन्या मतदारसंघामध्ये आमच्या भागातनं 6 गावातनं हा रस्ता जातो. तारदाळ, कोरोची, तिळोणी, साजनी, मानगाव, पट्टणकोडली या 4-6 गावामधनं हा रस्ता जात असताना शेतकऱ्यांचा या शक्तिपीठच्या रस्त्याला विरोध आहे आणि फार मोठं नुकसान या शेतकऱ्यांचं या ठिकाणी होत आहे. गरज नसताना हा रस्ता होत असेल तर प्रामुख्यानं आमचा या ठिकाणी आवाडे साहेब असू दे, मी असू दे, आमचा या ठिकाणी या शक्तिपीठला आमचा विरोध असेल.